नमस्कार मंडळी, Kanchan vlogsमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत पालकाची भाजी कशी करायची. त्यासाठी मी इथे पालकाची पानं घेतलेली आहेत, निवडून घेतलेली आहेत, नंतर असे चिरून घेतली. त्याला काय आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये पालकाला खूप माती लागलेली असते, म्हणून स्वच्छ 2-3 पाण्याने पालक धुवून घ्यायचा. ह्या पद्धतीने पालक धुवून घेतल्यानंतर कुकरमध्ये जो आपण पालक चिरून घेतला होता तो घालायचा. 2 टोमॅटोचे असे चिरलेले टोमॅटो घालायचे, थोडीशी हरभऱ्याची डाळ घालायची आणि थोडीशी मुगाची डाळ घालायची. सगळीच हरभऱ्याची डाळ नाही घालायची, पचायला थोडी जड असते. नंतर शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे असं मस्त भाजी खाताना शेंगदाणे दाताखाली आले की मस्त वाटतात. शिजलेले शेंगदाणे एकदम मस्त वाटतात, नक्की ट्राय करून बघा. आणि कुकरच्या 4 शिट्ट्या काढून मी शिजवून घेतलेला आहे. आता आपला पालक आणि डाळ मस्त अशी शिजलेली आहे. नंतर एका ताटामध्ये काढून घेतलं. थोडंसं वरतून ज्वारीचं पीठ टाकायचं, म्हणजे भाजी जास्त पातळ नाही होणार, भाजीला घट्टपणा येईल. नंतर एका ग्लासाच्या साहाय्याने किंवा आपला जो पेला असतो त्याच्या साहाय्याने असं बारीक वाटून घ्यायची भाजी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या घातलेत आणि थोडासा लसूण घालून मिक्सरला वाटून घेतलं. ह्या पद्धतीने कढईमध्ये तेल घालून घेतलं, जिरी मोहरी घातली. जिरी मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये जे आपण मिक्सरला फिरून घेतलं तर मिरचीचं वाटण ते घालून घेतलं. 2-3 मिनटं ते परतून घेतलं, म्हणजे मिरचीचा कच्चेपणा घालवण्यासाठी 2-3 मिनटं परतून घेतलं. तर त्याच्यामध्ये हळद घालून घेतली. हळद घातल्यानंतर परत एक 2 मिनटं परतून घेतलं. जो आपण पालक शिजवून घेतला होता तो घालून घेतला. चमच्याच्या साहाय्याने सगळं असं मिक्स करून घेतलं. थोडंसं जास्तच घट्ट भाजी वाटत होती म्हणून थोडंसं वरतून पाणी घातलं, गरम पाणी घातलं आणि एकजीव करून घेतलं सगळं. नंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं. वरतून थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं, मस्त लागतं. तयार आहे आपली पालकाची रस्सा भाजी किंवा कुठे कुठे डाळ पालक बोलतात, आमच्याकडे याला गरगट्टा बोलला जातो. भाताबरोबर एकदम मस्त लागतं किंवा ज्वारीच्या शिळ्या भाकरीसोबत एकदम मस्त लागतो. नक्की ट्राय करा.